स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या वीस गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावं असं वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही वीस गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळीच इमेज तयार होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. नंबर दोन, जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागलं पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला इज्जत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक लायकीत राहतात. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. नंबर तीन, जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे जाऊ नका. जिथे तुम्हाला बोलावलेलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावले नाही हे देखील दुसऱ्यांजवळ सांगायचे नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्याची खंत करतो. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही. आपले घर आपल्याला काढून देत नाही, आपल्याच घरी राहायचे आणि आपण देखील त्या व्यक्तीशी तो जसा वागला असेल तसेच वागायचे. नंबर चार, स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुमचा आदर करणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करायला शिका. नंबर पाच, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपली राहणीमान अतिशय चांगली असली पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर सहा, नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येतं म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. नंबर सात, लोकांपासून दूर राहा.
जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला आपली गोडी वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती देखील आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच त्याच्यासाठी अवेलेबल राहाल तर तो व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते. म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका, त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या. नंबर आठ, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो व्यक्ती तुमचा आदर करायला लागतो. नंबर नऊ, नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला सांगून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याला फक्त मनोरंजन होते. तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलवू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. नंबर दहा, तुमचे दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेले तर समोरच्याला वाटते की काय याचं रोज रोज तेच ते असतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाचा किंवा संघर्षाचा काळात आपल्याला एकट्यालाच सामना करावा लागतो. स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताटमानेने जीवन जगा. यामुळे लोक आपोआपच तुमची इज्जत करायला लागतात. नंबर अकरा, कामापुरता मामा अशी आपली वागणूक पाहिजे. ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढे त्याच्या संपर्कात राहावे. रिकामे तासन तास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन त्याच्यामध्ये काय कमी आहे यावर अभ्यास करावा. नंबर बारा, अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते. कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मानसन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कुणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. नंबर तेरा, लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळेपणाने वागत जातो.
याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो. कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे. नंबर चौदा, एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा. कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्यावं. वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळच त्या व्यक्तीला उत्तर देते. नंबर पंधरा, जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही जर सगळ्या गोष्टींपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल. दुसऱ्याच्या आयुष्यात झाकून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य बेटर बनवण्याचा प्रयत्न करा. नंबर सोळा, तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर करावेत, बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजे. नंबर सतरा, गरजेपेक्षा जास्त बडबड करणे. आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजे. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला वेडं समजतात. म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढंच बोलावं. यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडते आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित होतात. नंबर अठरा, एक चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची सर्व स्वप्न पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते. नंबर एकोणावीस, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहिलात तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. नंबर वीस, स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील महत्त्वाचा असतो. स्वतःची किंमत वाढवण्यासाठीचे हे काही प्रेरणादायी विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन मोटिवेशनल प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.